भाजी मंडई येथील भाजीपाला फळ विक्रेते फेरीवाला यांच्या उदरनिर्वाहावर संकट आले असून तब्बल तीस दिवसापासून व्यवसाय बंद आहेत याबाबत मान्य पालकमंत्री मान्य सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली व मोर्चाही काढण्यात आला मात्र अद्याप विक्रेत्यांचा प्रश्न मार्गी न लागल्याने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर विमानतळावर भेटून सत्तर फूट भाजी मंडई येथील विक्रेत्यांची कैफियत मांडण्यात आली होती त्यानंतर या वस्तुतीचे गंभीर्य लक्षात घेऊन मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट आश्वासन दिले की सत्तर फूट भाजी मंडई येथील विक्रेते सध्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी व्यवसाय करीत आहेत त्या जागेवरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर स्थापन होणाऱ्या महापालिका सभागृहाच्या निर्णयापर्यंत जैसे ते व्यवसाय करण्यास परवानगी देण्यात येईल परंतु अद्याप कसलाही निर्णय न झाल्यामुळे फळभाजी विक्रेत्यांनी सोलापूर महानगरपालिकेवर मोर्चा काढला व या ठिकाणी बसून आंदोलन केलं सत्तर फूट भाजी विक्रेत्यांना परवानगी दिलीच पाहिजे सी आय टी यू जिंदाबाद इनकल जिन जिंदाबाद आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा कारवाई नको रोजगार द्या अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या याबाबत बोलताना अनिल वासम यांनी अधिक माहिती प्रसादी माध्यमाशी बोलताना दिली तब्बल चाळीस वर्षापासून सत्तर फूट भाजी मंडळीवरती हे लोक त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाची दडपशाही सुरू आहे तरी सुद्धा या लोकांनी रोजीरोटीसाठी त्या ठिकाणी वेळोवेळी ऐकताना निवेदन देऊन आपल्या न्यायाक्या मागण्या देऊन त्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केला परंतु या महानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाने अत्यंत महत्वाची घोडचूक काय केली ज्या पद्धतीनं जनावरं भरण्याची जी गाडी असते ती गाडी त्या ठिकाणी लावून या सगळ्या लोकांचा भाजीपाला आणि त्यांना ताब्यात घेण्याचं काम त्यांनी केलं म्हणून या सगळ्या लोकांना फूट भाजी मंडईवरतीच आपला व्यवसाय करायला आला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही गेल्या तब्बल पस्तीस दिवसापासून महानगरपालिकेच्या प्रशासनाशी आम्ही या ठिकाणी लढतोय परंतु प्रशासनाला तयार नाही आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं पालकमंत्र्यांना निवेदन दिलं एवढंच नसून आमचे नेते माजी आमदार काँग्रेस नरसे मास्तर यांनी स्वतः ज्यावेळी उपमुख्यमंत्री साहेब सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते त्यांना भेटून निवेदन दिल्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं जोपर्यंत सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होत नाही त्या ठिकाणी नवीन सभागृह प्रस्तावित होत नाही आणि नवीन महापौर आल्यानंतर लोकप्रतिनीच्या सगळ्यांच्या समावेश सभागृहामध्ये ठराव मांडून या लोकांना त्या ठिकाणी अधिकृत परवानगी दिली पाहिजे त्यांना व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे नियम वाटी लादून त्याच ठिकाणी व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे अशा मागण्याचं निवेदन आम्ही दिलं त्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी सकारात्मक आश्वासन देऊन त्या पद्धतीचे निर्देश आयुक्त साहेबांना देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे या गोष्टीला सुद्धा आयुक्त साहेब अद्याप त्यांनी कुठलीच कारवाई करत नाहीत उलट या सगळ्या लोकांच्या रोजीरोटीवरती त्यांनी नांगर फिरण्याचं काम केलेलं आहे म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आहे या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो पण निवेदन घ्यायला आयुक्त साहेब नाहीत संबंधित अधिकारी येत नाहीत पोलिस प्रशासन ना या ठिकाणी आमच्याविषयी दडपशाही करते आम्ही पोलिसांना पण हेच विनंती करतो आहे आम्ही या ठिकाणी काय दड तुम्ही काय सनशीर मार्गाने आलो आहे आम्हाला कुठल्या गोष्टी तोडफोड करायची नाही आम्हाला आमच्या मागण्याचं निवेदन त्यांनी घ्यावं आणि आम्हाला सकारात्मक आश्वासन द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे म्हणून आम्ही या ठिकाणी करतो आहे जोपर्यंत आयुक्त साहेब या ठिकाणी येत नाही आणि आमचे निवेदन म्हणून आम्हाला सकारात्मकतेने आश्वासन घेत देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही आम्ही याच ठिकाणी बसून आंदोलन करणार लोकदर्शन मराठी चॅनलला सब्स्क्राइब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसून नका